दादा गाडी कुठली?
पाचगाव.
पाचगावची. मालकाची नावं?
निवास गाडगीळ.
दोन्ही बैल पाचगावची?
हो, स्वतः जोडणार.
बैलांची नावं काय दोन्ही?
सोन्या आणि छब्या.
आणि याला गाडीवर कोण आहे?
सोन्या दानोळी.
सोनू दानोळी. बरं, वय किती?
वय 12.
12. शाळेला किती वेळ आहे?
पाचवी.
आज शाळा?
शाळा सुट्टी आहे.
सुट्टी आहे. बरं, हे बैलगाडी शर्यतीचा नाद कसं काय रे तुला?
तसंच आलो, सुट्टी आहे म्हणून.
सुट्टी आहे म्हणून कायम येतोस?
नाही.
कायम नाही, कधीतरी येतोस?
हो.
बैलाच्या बैलगाडी मैदान बिदान तुला आवडते?
होय.
आवडते. किती आवडते?
लय आवडते.
आज तुला बैल कुठला बैल आवडते आज?
दोन्ही बी.
तुमची बैल ना पहिलं पळतेली, आज कुठला बैल आवडते तुला? तुझा आवडता बैल कुठला?
आवडता?
हा.
हरण्या.
हरण्या. हरण्या बैल आवडते तुला. आणि गाडीवान कोण आवडते?
गाडीवान बंडा भाऊ, बंडा खिलारी.
बघा मित्रांनो, वय वर्ष 12 आहे, घरात बैल पळत्यात, घरची गाडी पळत्या आणि या यंग पिढीनं या लहान वयात नाद ह्या नादात येणं, शाळा शिकून पोरगं नाद करते. कोल्हापूर पाचगाव. नाव काय तुझं?
तन्मय.
तन्मय. पूर्ण नाव?
तन्मय निवास गाडगीळ.
तुझं गाव पाचगावच?
होय.
सचिन दादा मदने दानोळी यांचा फाकड्या आणि अक्षय दुबल काननवाडी यांचा स्टार वशा. बऱ्याच दिवसांना पहिरं एकत्र पाहिलं आणि गाडी अगडाल सुटणार आहे. गाडीवाना सतीश अप्पा बिद्री. दादा गाडी कुठली?
कळंब्याची, कोल्हापूर.
कळंबा कोल्हापूर. कोणाचं?
संतोष पाटील.
बरं, डेंजर संद्र.
डेंजर संद्रे.
आज पहिल्याला बैल कुठला आहे त्याला?
डफळापूर.
डफळापूरचा. आज गाडी जनरलला?
जनरलला.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान आहे संभा कुन्नूर.
संभा कुन्नूर. दादा गाडी कुठली?
हे शरद माने शेठ करंजे गजा.
बरं, आणि पहिऱ्याचा बैल?
आणि पलीकडचं मानगाव जमादार सर.
हां.
आणि मुसा गोलेश्वर नकऱ्या.
गोलेश्वर नकऱ्या. गोलेश्वर नकऱ्या आणि गजा. आज गाडी जनरलला?
जनरलला.
आणि गाडीवान?
शिवादादा कुरुड.
शिवादादा. गोलेश्वर नकऱ्या आणि करंजे गजा, गाडीवान शिवादादा. गाडी कुठली?
आष्टा. आष्टा आणि दऱ्याच वडगाव.
कोणाचं? दोन्ही बैलांच्या मालकांची नावं?
हे निवास बोडके, दऱ्याच वडगाव, आणि ते गोंडा कुंभार, आष्टा चेअरमन.
बर. बर, गाडी कुठल्या गटात पळणार आज?
जनरल.
जनरलला. आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान बबलू बस्तडू.
दादा गाडी कुठली?
शिरडोन.
शिरडोनची.
हां.
कोणाचं?
शिरडोन डॉक्टर.
बरं, दोन्ही बैल?
नाही, ती सावळच आहे.
सावळच आहे. कोणाचं ते?
काय नाव माहीत नाही आपल्याला.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहोत?
बघाटाला आहे.
बघाटाला. याचं नाव?
याचं नाव वशा.
वशा. बरं, आज गाडीवान?
शिवादा कुर्डू.
दादा गाडी कुठली?
बुलेट पाहिजे ते गव्हाण सावकर पाहिजे.
मालकांचं नाव?
हे शंभू पैलवान प्रवीण निगवे आणि गव्हाण सावकर सावकर पाहिजे.
गाडी कुठल्या गाडात आहे आज?
बघत.
बघाटाला. गाडीवान?
शशीभाऊ.
नागदेवाडी बारशा आणि कडलगे. गाडी गटाला सुटणार. गाडीवान आहे अमर दानोळी, अमर शिंदे गॅस्को. आता गाडी कुठली?
मॅट ह्याची कडल का आणि भिल्लोडी ही बिल्लोडी.
बैलाचं नाव?
मॅटर पाहिजे पाटील हौशा.
हा, पाटील. गाडी गटाला सुटणार.
हां.
आणि आज गाडीत तुम्हीच का?
हां.
शर्यत क्षेत्रातले एक प्रसिद्ध मालक इंगळे अण्णा खोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी काय काय?
हाय आपली स्वतः जोडना.
काय मी आहे तशी.
हाय तशी.
बरं, दोघांची नावं?
ही सुपरस्टार सोन्या, ती बुलेट हरण्या.
हा, बरं. आज गाडी कुठल्या गटाला?
बंडा बघटात.
बघाटाला. गाडी वन
बंडा मिरजेचा.
मिरज बंडा. दादा गाडी कुठली?
कुच्ची.
कुठची? कोणाचं?
वैभव लोखंडे.
दोन्ही आहे?
नाण्या दत्ता के करगणी.
बरं, आज गाडी वन कोणाला?
सतीशप्पा.
आणि गाडी कुठल्या गटात सुटणार?
बगट.
बघाटाला.
हा.
साहेब गाडी कुठली?
गडहिंग्लज.
गाडी कोणाचं?
होत सर.
खोत सर. दोन्ही बैल?
ते सांगोल्याच आहे.
ते कोणाचं? सांगोल्याचं?
सांगोल्या नवीन.
सांगोल्याचं नाव काय? हा, बैजा. मालकाचं? विठ्ठल काळे, सांगोला. गाडी आलेगाव.
ब गटात आहे.
बघाटाला. गाडी कोण कोण?
आडी पल्लू.
आडी पल्लू. गाडी कुठली दादा?
बनपुरी फुले आणि चौगले डेरे आळते.
गाडी कुठल्या गटात आज?
बगटात.
बघाटाला. गाडी कोण कोण आहे आज?
शशीबापू.
शशीबाबू खोत.
शशीबापू ढवळी.
ढवळी. अण्णा गाडी कुठली?
मलिकवाड.
मलिकवाड.
पाचगाव.
मलिकवाडचा आणि पहिऱ्याला कुठला आहे?
पाचगाव, सचिन गाडगीळ, पाचगाव. आणि मलिक माधू मामा.
बरं, आणि तुमच्या बैलाचं? बैलाचं नाव?
बैला नाव बंड्या आणि ह्या बैला नाव हरण्या.
बंड्या. गाडी कुठल्या गटाला?
ब गटाला सुटणार आहे.
आणि गाडी पण कोण आज?
सचिन खोत लाट.
सचिन खोत लाट. गाडी कुठली दादा?
दादा अक्कोळचे.
अक्कोळचं. दोन्ही आहे?
दोन्ही अक्कोळचे.
बरं, मालक?
विक्रम शेठ.
बैलांची नावं दोन्ही आहे?
हा सोन्या, तो गजा.
आज गाडी कुठल्या गटाला?
पाडाबैला.
पाडा पाहिला. आणि गाडीवान?
गॅसको दानोळे.
बैल कुठला येऊ?
बैल रुईच आहे.
रुई कोणाचा?
सागर कागले.
बरं. कुठल्या गटात?
घोडा बैल जनरल.
जनरल घोडा बैल. घोडा कुठला याला?
घोडा जत्रा तुफान.
आणि गाडीवान?
गाडीवान संतोष होदार.
साहेब, गाडी कुठली?
राधानगरी.
राधानगरी. दोन्ही आहे?
हे राधानीचा तारळ्याचा.
हे कुठलं?
रियाजभाई.
दोन्ही बैलांची नावं?
शिल्या आणि त्याचं सोन्या.
बरं, आज गाडी कुठल्या गटात सोडणार?
ब गटात.
बघ गटाला. आणि गाडीवान?
गाडीवान चंदू मिस्त्री, चिक्कोड मिस्त्री.
चिकोडी मिस्त्री. आता ही गाडी पण तुमचीच काय?
स्वतः घरची.
ही घरची गाडी. बरं, या दोघांची नावं?
तो सुकऱ्या आणि तो पाकऱ्या.
बरं, आज ही गाडी कुठल्या गटात?
पाडा बैल.
पाडा बैलाला. आणि ह्या गाडीला गाडीवान?
सतीश अप्पा.
सतीश आप्पा. आता गाडी कुठली?
तासगाव.
तासगावची. दोन्ही आहे?
हा, दोन्ही तासगाव.
पुन्हा मालक?
बबन नलवडे.
बबन. दोन्ही बैलांची नावं या?
गजा आणि पैलवान बैजा.
गाडी कुठल्या गटाला सुटणार?
जे घोडा बैला दोन्ही बी.
हे दोन्ही घोडा बैलाला वेगवेगळं पळणार?
वेगवेगळे.
आणि याला दोन्ही गाडीत गाडी पण?
एकात मीच आहे तासगाव आणि सागर.
तुमचं नाव?
वीज तासगाव.
ना गाडी कुठली?
कुपवाड.
कुपवाडची. कोणाचं?
दांगडी भाऊजी.
दोन्ही आहे?
हा, नाही, पद्माळ वाशी आहे.
पद्मावश. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
ब गटात.
बघायला. आणि गाडीवान?
लखन आमनापूर.
गाडी कुठली दादा?
शिरगाव मेजर सुंदर्या.
बरं. आणि पायऱ्याचा?
पायऱ्याचं खडकलाट गोटू नाईक.
आज गाडी कुठल्या गटात आहे?
ब गटात पण.
ब गटाला पण. आणि गाडीवान?
गाडीवर अक्षय जोळे.
गाडी कुठली?
कोकळे.
कोकळ्याची. कोणाचा?
हे अरुण कोळी आणि हे जयसिंग यमगर, हे रांजणीच आहे.
रांजणीचा आहे. गाडी कुठल्या गटात सुटणार?
जनरल गट.
जनरल अ गटाला.
हां.
आणि गाडीवान?
गाडीवान काय माहिती.
कुलदीप पाटील जांभळी घोडा बैलाला सुटणार आहे. नाव काय याचं? बंड्या. गाडीवान कोण आहे? गाडीवान संदीप मानकापूर. आणि गाडी कुठली?
कुटकुळी.
कुटकुळी.
हा, कुटकुळी.
दोन्ही आहे?
नाही, कुटकुळीच आहे बंड्या.
बरं, आणि ते पहिलीकडलं?
हे अर्गचा.
अर्गचा.
अर्गेचा, हा.
बरं, आज गाडीवान कोण आहे?
हा.
गाडीवान?
गुरु मोरे.
गुरुमोरे.
हा, इचलकरंजी.
आणि गाडी कुठल्या गटात?
बगटात आहे.
ना गाडी कुठली?
यड्राव.
यड्राव. कोणाचं?
ठाणेकर आणि टाकळीवाडी मेजर.
बरं, दोन्ही बैलांची नावं?
बैजा टाकळीवाडी.
हां.
किंग बुलेट यड्राव.
बरं, आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
ब गटात.
ब गटाला. आणि गाडीवान?
गाडीवर बघूया कोण आहे.
अरे गाडी कुठली?
गोसरड पाखरे आणि आरग वशा.
गोसारवाडा पाखऱ्या कुठला?
यो.
यो. आणि ह्यो?
आरग वशा.
अरे गोशा. कुठल्या गटात आहे?
बघटात.
ब गटाला. आणि गाडीवान?
सोन्या दानोळी.
सोनू दानोळी. आता गाडी कुठली?
जांभळी.
जांभळीची. कोणाचा?
विशाल यादव जांभळी.
बैलाच नाव?
पाखऱ्या.
आज पैऱ्याला कुठला आहे?
पैऱ्याला कारदी घ्यायचा.
कार्तिकाचं नाव काय त्याचं?
सुंदर्या.
सुंदर्या. आज कुठल्या गटात सुटणार या?
पाडा बैलाला.
पाडा बैलाला. आणि गाडीवान?
गाडीवान संदीप मानकापूर.
अरे कुठलं?
सुदेश मेजर बेनाडी इलेक्ट्र ससा आणि वस्ताद पाकड्या.
बरं, दोन्ही घरची गाडी?
होय, घरची गाडी.
बरं. गाडीवान कोण आहे?
गाडीवान स्वतः पिंटू पाटील.
होय का? बघ गटाला?
नाही नाही, पाडा बैल.
पाडा बैलाला. अरे कुठली आहे?
गळतगा आणि गडहिंग्लज.
कुठल्या गटात?
पाडा आणि बैल लिंगनूर सोन्या आणि गळतगा छेब्या.
गाडीवान?
गाडीवान संतोष उद्दार.
संतोष उद्दार, इचलकरंजी.
हां.
गाडी कुठली दादा?
दानोळी.
कोणाचा?
बाळू महात.
बरं. आणि पैऱ्याला कुठला आहे?
पैर महिषाचा आहे.
कोणाचा?
महिषाच. महिषा कोणाचं? घोरपडे. घोरपडे.
बरं. आज गाडीवान?
गाडीवान येसुभाऊ.
बघटाला.
बघा.
गाडी कुठली?
कौलापूर.
कौलापूर. कोणाचा?
महादेव नालावडे.
बरं, बैलाचं नाव?
पिस्टन 555 विष्णू 0022.
बरं. आणि पलीकडलं पण तुमचं?
आपल्या हा.
घरची गाडी. बरं, आज कुठल्या गटाला?
पाडा बैल.
पाडा बैलाला.
हा.
आणि गाडीवान?
बंडा मिरज.